नमस्कार मंडळी, मी योगिता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत स्वादिष्ट आणि पौष्टिक पालक पनीरची भाजी. तर सगळ्यात अगोदर पालक व्यवस्थित 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलेही मातीचे कण अजिबात राहिले नाही पाहिजे. 2-3 वेळा पालक पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपण त्या पालकच्या भाजीमधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं एका चाळणीमध्ये. आता मी इथे दाखवते, पण ते अगोदरच निथळून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पालकच्या भाजीचे 2 पोर्शनमध्ये चिरून घेऊ शकता. त्यानंतर पूर्ण पालकची भाजी बुडेल इतपत गरम पाणी करायला ठेवायचं आणि पाणी गरम झाल्याच्या नंतर भाजी त्यात टाकून द्यायची आणि एक पूर्ण भाजी व्यवस्थित पाण्यामध्ये बुडवून घ्यायची. एक 5 मिनटं थांबायचं. 5 मिनिट त्याला तुम्ही वाटलंच तर हलवू शकता किंवा झाकण ठेवून देऊ शकता. 5 मिनिटानंतर अगदी बर्फाच्या थंड पाण्यामध्ये एक 5 मिनिटानंतर लगेचच ही भाजी काढून घ्यायची. थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे ह्या भाजीचा रंग जो आहे ना पालक पनीरचा, तो आहे असा हिरवा भाजीचा रंग छान राहील आणि जेणेकरून आपली भाजी पूर्ण बनवून झाल्याच्या नंतर जो पालकच्या भाजीचा जो हिरवा रंग भाजीला आलेला असेल आणि त्यात पनीरचे व्हाईट व्हाईट तुकडे गोल्डन कलरचे, छान भाजी दिसायलाही छान वाटेल आणि बघूनच खाऊ वाटेल. त्याच्यानंतर हे पालकचं पाणी जे उरलेलं आहे त्याचा वापर तुम्ही पुरी बनवण्यासाठी करू शकता. फेकून देण्यापेक्षा ते पौष्टिकच आहे पाणी. त्यानंतर हे पालकची भाजी आपण मिक्सरवरून फिरवून घेणार आहेत. मिक्सरवर त्याची पेस्ट बनवताना त्यात 2 हिरव्या मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा टाकून घ्यायचा. बघू शकता तुम्ही किती मस्त, आहा हा, किती मस्त हिरवागार रंग भाजीचा आलेला आहे. त्यानंतर मी पनीरचे असे तुकडे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेते. हे पनीरचे तुकडे फ्राय करून घेताना पनीर अगदी अलगद हलक्या हाताने हलवून घ्यायचं आणि जास्त गरम तेलामध्ये ते पनीरचे तुकडे टाकायचे नाहीत किंवा नाहीतर मग नंतर ते वितळून जातात. आणि 1-2 मिनटानंतर बघ गोल्डन कलर पनीरला छान आल्याच्या नंतर मी काढून घेते. त्यानंतर फोडणीसाठी तेलामध्ये 2 तेजपत्त्याची पानं, लवंग, 2 लवंग, विलायची, दालचिनीचे तुकडे, अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा मी टाकून घेतला आहे. हे छान मस्त मंद आचेवर परतून घ्यायचं. कांदा छान असा थोडासा पिंकिश कलर, गुलाबीसर कलर आला की त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून द्यायची. एक 2 टोमॅटोची पेस्ट घेतली आणि एक कांदा घेतला आहे मी इथे. तर या 2 टोमॅटोची पेस्ट करून ते व्यवस्थित छान परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडं काश्मीरी लाल मिर्च, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडंसं मीठ, थोडासा लिंबूचा रस आणि थोडीशी एक चिमूटभर हळद छान टाकून एक मस्त परतून घ्यायचं, झाकून ठेवायचं. एक त्याला तेल असं सुटायला लागले, बघा किती छान सुटायला लागले. तेल सुटायला लागले असं वाटलं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही थोडंसं हिंग टाकायचं आणि परत 1-2 मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जी बनवलेली पालकची पेस्ट होती ती पेस्ट टाकून घ्यायची. पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची, एक झाकून ठेवायचं. एक जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचं आणि त्यानंतर बघूयात आपण. वा, पालक आपल्या मस्त पालकची पेस्ट आपली छान परतली आहे. त्याचा कलर पण थोडासा चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये आता या स्टेजला याच्यामध्ये आपण फुल क्रीम, इथे क्रीम म्हणजेच आपले ताजी साय किंवा मग तुम्ही दही किंवा दोन्हीही घातलं तर एक मस्त छान क्रीमी टेक्स्चर येतं. जसं की बाहेर हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरती जशी पालक पनीरची भाजी भेटते तशी पनीरच्या आपल्या भाजीला टेस्ट आणि टेक्स्चर येईल याच्यामुळे. जर तुमच्याकडे जर दही अवेलेबल नसेल तर तुम्ही क्रीम थोडीशी जास्त घालायची, पण जेणेकरून जर तुम्ही दही घातलं तर पालकचा जो कडवटपणा असतो ना तर तो पण कमी होईल आणि टेक्स्चर पण छान येईल. तर या स्टेजवर थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर आता आपण घालणार आहे त्यामध्ये चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घातल्याच्या नंतर मला थोडीशी क्रीम कमी वाटली म्हणून आणखीन थोडीशी क्रीम मी याच्यामध्ये वाढवली आहे. तर आता एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालूयात. आपली भाजी होतच आली आहे. पनीरचे तुकडे घालायचं, 1-2 मिनटं परतायचं आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस कुठेही मोठा करायचा नाही. मीडियम गॅसवर ही भाजी बनवायची आहे. तर भाजी बनवून झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटची स्टेज म्हणजे तडका द्यायचा. तडका देण्यासाठी जिरी, मोहरी, लाल तिखट, हळद तुम्ही वापरू शकता. तर हे मी वापरलं आहे. ज्याला कोणाला एक्स्ट्राचं तडक्यामध्ये काही वापरायचं असेल हिंग वगैरे तर ते वापरू शकता. बघा मस्त तडका दिलेला आहे. आता पालक पनीरची हिरवी भाजी आणि त्याच्यावर लालसर असा तेलाचा मस्त तवंग आलेला आहे. बघू शकता किती सुंदर आपली टेक्स्चर भाजीचं दिसत आहे. भाजी मी काढून घेते वाटीमध्ये. तर तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर भाजी दिसत आहे, बघूनच खावीशी वाटते. आणि मी म्हणल्याप्रमाणे थंड पाण्यात टाकल्यामुळे पालकच्या भाजीचा जो हिरवा रंग आहे तो खूप छान हिरवा रंग आपल्या पालक पनीरला आलेला आहे. पालकच्या भाजीचा हिरवा रंग आणि पनीर आपण फ्राय करून घेतल्यामुळे पनीर असं गोल्डन दिसत आहे. तर अशी बनवली होती मी आजची ही पालक पनीरची भाजी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. चलो तो फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. Bye bye.